स्वराचं मन आज पाखरासारखं सैरभैर झालं होतं. इकडून तिकडे, तिकडून इकडे उगीचच डोलात मिरवत होतं. कारण एकच. सकाळीच आईचा फोन येऊन गेला होता. श्रावण महिना सुरू झाला आहे. नागपंचमी, रक्षाबंधन साठी स्वराला माहेरपणाला नेण्यासाठी तिची आई तिच्या दादाला पाठवणार होती. सासूबाईंनी देखील परवानगी दिली होती. असंही लग्नानंतरचे सगळे पहिले सण म्हणजे हौसमौज पुरवून घेण्याचे सोनेरी दिवस. रिमझिम कोसळणाऱ्या श्रावणसरी वसुंधरेला जसे ओलेचिंब करतात, अगदी तसेच एका सासुरवासिनीचं मन माहेरच्या आठवणींनी चिंब होतं. तिला वाटत होतं ती पाखरू असती तर भुरकून उडून माहेरच्या अंगणात गेली असती आणि सगळ्या मायेच्या माणसांना, आई वडिलांना, दादाला भेटली असती. सासरी असलेल्या मुलीचे मन माहेरच्या माणसांची वाट पाहताना अगदी सैरभैर होते. स्वराच्या चंचल मनाची अवस्था कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी वर्णन केलेल्या मनाच्या अवस्थेसारखी झाली होती. मन वढाया वढाया उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येतं पिकांवर. तिला माहेरी जाण्याची ओढ लागली होती. नागपंचमी, मंगळागौर, नारळी पौर्णिमा हे सगळे सण तिच्या मनात रुजू घालत होते. दुसऱ्या दिवशी तिचा दादा मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने तिला माहेरी घेऊन गेला. घरी वाट पाहणाऱ्या तिच्या आईचं मन देखील आज सारखं आत बाहेर करून मुलीची वाट पाहण्यात मग्न झालेलं होतं. ती घरी पोचताच तिच्या आईने तिला उंबरठ्यातच थांबवून तिच्यावरून मीठ मोहरी काढून तिला आत घेतलं आणि मायेने कुशीत घेतलं. मग काय, दोघी मायलेकी आसवांनी चिंब झाल्या. न बोलताच त्यांना एकमेकींच्या मनीचे भाव उमगू लागले. स्वराला माहेरी आणायला गेल्यानंतर दादाला पाहून डोळ्यात दाटलेलं पाणी हे माहेरच्या आठवणींना उजाळा देणारं आणि मनाची सांगड घालणारं होतं. माहेरी आल्यावर मग काय, गोडधोड पदार्थांची आरास, मैत्रिणींचा घोळका, मंगळागौरीची गाणी, झुल्यांवर झुलणं, फुगड्या या सगळ्यात छान माहेरच्या अंगणात तिचं मन रमलं. सासरी तिला भरपूर सुख होतं. सासरची माणसंही खूप चांगली होती. पण माहेरची ओढ नाही सुटत. माहेरचं नातंही नाही ना हो तुटत. माहेरचं अंगण, तुळशी वृंदावन, घराचा प्रत्येक कोपरा मनाच्या सोनेरी कप्प्यात तिने कैद करून घेतला. ज्याची चमक कधीच फिकी पडणार नव्हती. उलट दिवसेंदिवस वाढणारच होती. स्वरा एक माहेरवाशीण बनून माहेरपण उपभोगत होती. माहेरच्या अंगणात पुन्हा एकदा लहान होऊन बागडत होती. रक्षाबंधनाला मस्त भावासोबत मस्ती मजा करत रक्षाबंधन पार पडलं. एक थंड हवेची झुळूक यावी आणि शांत, स्वच्छ, नितळ पाण्यावर जलतरंग उठावे अगदी तसंच तिला कधीतरी सौमित्रची आठवण येई. सौमित्र तिचा पती आणि तिचं मन परत पाखरू बनून त्याच्या आठवणीत भिरभिरत राही. मग तिचा जीव वेडापिसा होई आणि आणि त्याच्या आठवणीत आसवे गाळी. सारे जग तिला भकास वाटी आणि परत तिला त्याच्या मिलनाची ओढ लागे. काय करणार ना? मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात आता व्हतं भुईवर गेलं गेलं आभायात. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.